jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरून राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरले. राज्य सरकारचा गुन्हेगारांवरचा धाक संपल्यानं त्यांनी म्हटलं आहे, तर सत्ताधारीच गुन्हेगार झाले आहेत, त्यामुळे न्याय कोणाला मागायचा असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. मुंबईतील गोळीबार आणि राहुरी येथील वकील दाम्पत्य हत्येवरून राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली आहे का अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. भाजपा आमदार गोळीबार करतो आणि मुख्यमंत्र्यांवर आरोप करतो याचा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे असा समाचार बाळासाहेब थोरात यांनी घेतलाय. नगर तालुक्यातील गुंडेगाव परिसरातील विहिरींच्या पाण्याने तळ गाठला असून उन्हाळ्यापूर्वीच विहिरी कोरड्या पडू लागल्या आहेत. आता उन्हाळा कसा पार करायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. राहुरीतील वकील दाम्पत्याचा खुनाचा निषेध करण्यासाठी आणि वकिलांना संरक्षण देण्याच्या मागणीसाठी ahmednagar जिल्हा बार असोसिएशन तसेच तालुक्यातील सर्व बार असोसिएशनने जिल्हा न्यायालय ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट बंद करून वकिलांना बाहेर खेचल्याने वकील संतप्त झाल्याचं दिसून आलंय. दरम्यान ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा आला असता पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट बंद केलं. त्यामुळे पोलीस आणि वकिलांमध्ये काही काळ बाचाबाची देखील झाली. काही पुरुष व महिला वकील चक्क गेटवर चढून पलीकडे उतरवण्याचा प्रयत्न असल्याचं दिसून आलं आहे. तसेच यावेळी वकिलांकडून पाण्याच्या बाटल्या देखील फेकण्यात आल्या आहेत.
वकिलांच्या तीन प्रमुख ज्या मागण्या होत्या त्याकरिता नगर तालुक्यातील, जिल्ह्यातील तसेच इतर सर्व जिल्ह्याबाहेरील सर्व वकील जे बांधव आहेत ते आज नगर येथे मोर्चामध्ये सामील होते आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्र देताना, निवेदन देताना त्यामध्ये तीन प्रामुख्य मागण्या होत्या आमच्या, की जे वकील दाम्पत्यांची जी हत्या झालेली आहे त्याची जी केस आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी. दुसरी म्हणजे सरकारी वकील जे आहेत, विशेष सरकारी वकील निकम साहेबांची त्याच्यात नियुक्ती व्हावी. आणि तिसरं म्हणजे अशी घटना परत पुन्हा घडू नये त्याकरिता वकील संरक्षण कायदा हा त्वरित मंजूर करण्यात यावा. त्या निषेधार्थ आज सर्व वकील संघटनेने मिळून मोर्चा काढण्यात आला होता.
मंत्री छगन भुजबळ यांनी राजकीय स्वार्थापोटी जातीय तेढ निर्माण करून मराठा व ओबीसी समाज बांधवांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा श्रीरामपूर सकल मराठा समाज निषेध करत असून नगर येथे केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी मागे घेण्याची मागणी केली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया होऊन नऊ महिन्यांचा कालावधी उलटला तरी बदलीत सवलत घेतलेल्या बहुतांश कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रमाणपत्राची अद्याप पडताळणी केलेली नाही. तसेच विभाग प्रमुखांनी त्यांची नोंद खातेपुस्तकात घेतलेली नाही. त्यामुळे आता सामान्य प्रशासन विभागाने सर्व विभाग प्रमुखांना स्मरणपत्र काढून अंतिम मुदत दिली आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत कार्यवाहीबाबत अहवाल न पाठवल्यास संबंधितांवर शिस्त भंगाची कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मराठा आरक्षणाचे आंदोलनाला यश आल्यानंतर श्रीगोंदे तालुक्यातील आवटेवाडी येथे शंभर एकर जागेवर मनोज जरांगे पाटील यांची आज रात्री आठ वाजता सभा होणार आहे. सभेसाठी येणाऱ्या लोकांसाठी सुमारे चाळीस एकर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्यांना पाच क्विंटल पोह्याचे व पिण्याच्या पाण्याचे नियोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मराठा सकल समाजाच्या नेत्या भारती इंगावले यांनी दिली आहे. राजूर परिसरातून दुर्दैवी घटना समोर आली आहे. कोल्हार घोटी राज्य मार्गावर गॅस टँकरची वाहतूक करणाऱ्या आयशर गाडीने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने तीन युवकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील मवेशी येथील प्रथमेश नामदेव किरवे, विलास रामा कवटे, प्रवीण रामा भांगरे या तिघांचा मृत्यू झालाय. शेतात जनावरांसाठी कुट्टी करत असताना कडबा कुट्टी मशीनमध्ये साडी अडकल्याने गंभीर जखमी होऊन महिलेचा मृत्यू झाला. ही घटना नगर तालुक्यातील वाकडी शिवारात असलेल्या शिरकांडमळा येथील गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास घडली. उपचारासाठी नगर जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवले, मात्र उपचारापूर्वीच त्या मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. तालुका पोलीस ठाण्यात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याचे वन खात्याच्या हद्दीतील रखडलेले काम मार्गी लावले, त्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे, खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या मदतीने केंद्र व राज्य सरकारच्या पातळीवर पाठपुरावा करून वन खात्याची परवानगी मिळावी, त्यामुळे निळवंडेचे पाणी पाहण्याचा सुवर्ण क्षण लाभला, असे जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी सांगितलंय. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.